सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे सुरू असलेल्या सुवर्ण महोत्सवी व्याख्यानमालेतील चौथे पुष्प हे रविवार दिनांक तीन जानेवारी रोजी निर्भय बनो या विषयावर ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर विश्वंभर चौधरी यांनी गुंफण्यास सुरुवात केल्यानंतर R S S, Bajrang Dal, Bhajpa, Vishwa Hindu Parishad यांच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घालून बंद पाडले. सिन्नरच्या इतिहासातील हा असला पहिला प्रकार घडल्याने सिन्नर सार्वजनिक वाचनालय यांच्या वतीने व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणून व्याख्यानमालेस गालबोट लागल्याने अशा प्रवृत्तींचा पत्रकार परिषदेमधून निषेध व्यक्त करण्यात आला. सिन्नर सार्वजनिक वाचनालयाच्या इतिहासात रविवार दिनांक तीन जून हा दिवस सिन्नरकरांच्या व्यक्ती स्वातंत्र्यास काळीमा फासणारी व निंदनीय अशी घटना घडली. सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करताना व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. त्यातील चौथे पुष्प ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर विश्वंभर चौधरी हे निर्भय बनो या विषयावर व्याख्यान देत असताना आपण कधी रामनवमीच्या मिरवणुकीत डीजे लावलेला पाहिलात का, असा प्रश्न विचारताच R S S, Bajrang Dal, Bhajpa, Vishwa Hindu परिषदेच्या वतीने समाधान गायकवाड, जयंत आव्हाड, बाळासाहेब हांडे यांसह इतरही कार्यकर्त्यांनी गोंधळ घालण्यास सुरुवात केली आणि डॉक्टर विश्वंभर चौधरी यांचा माईक बंद पाडून कागदे फाडण्यात आली. यात काही उत्साही तरुणांनी धक्काबुक्की केली तर यावेळी आयोजक व इतरही श्रोते यांनी मध्यस्थी केली, मात्र तरीही कार्यक्रम बंद करा अशी भूमिका कार्यकर्त्यांनी घेत गोंधळ केला. बऱ्याच वेळानंतर सिन्नर पोलिसांना मध्यस्थी करत प्रेक्षक वर्गांसह कार्यकर्त्यांना बाहेर काढण्यात आले. या दरम्यान डॉक्टर विश्वंभर चौधरी यांच्या प्रकृतीवर त्याचा परिणाम झाला. काय घडला प्रकार आपण या चित्रफितीतून थोडक्यात पाहूया.
पूर्वी अनेकांनी, आता नवीन पिढीला ते पाहण्यात नसेल, दहा अकरा वर्षापूर्वी nikhilwagle शो चालायचा, आजचा सवाल, तो सगळ्यांनी पाहिला, मी त्याच्यात असायचो. आम्ही काँग्रेसवर खूप टीका केली. काँग्रेस आणि राष्ट्रवादीवर मी, nikhilwagle, असीम सरोदे आम्ही टीका केली तेवढी कोणी केली नाही, त्यावेळेसच्या विरोधी पक्षांनी सुद्धा केली. पण त्यांचा कोणीही प्रवक्ता आम्हाला असं म्हणाला नाही की जर हे पटत नसेल तर जा पाकिस्तानात, असं त्यांचा कोणता प्रवक्ता आम्हाला म्हणाला. देशामध्ये एक असं वातावरण सुरू झालं की जणू काही तुम्ही सरकार विरोधी बोलला तर तुम्ही राष्ट्रविरोधी, असं वातावरण सुरू झालं. सरकार विरुद्ध बोलायची सोय राहिली नाही. नवा राष्ट्रवाद आपल्याला शिकवलं गेलं. माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते, मी सांगळे साहेबांशी बोलत होतो. तिरंगा माझ्या घरात लहानपासून आहे, त्यांच्यापासून आहे, बेचाळीस पासून तिरंगा आमच्या घरात आहे. पण आता आपल्याला सांगितलं गेलं की नवा राष्ट्रवाद काय आहे. ज्यांनी तिरंग्याचा द्वेष केला, आत्ता आत्ता अलीकडे मुख्यालयावर त्यांचा तिरंगा फडकायला गेला. ते म्हणाले भगवा हाच ध्वज, सांगलीमध्ये भगवा हाच ध्वज म्हणून रॅली पंधरा ऑगस्टला या निघाली, त्याच्यावर काही पोलिसांनी कारवाई केली. काही माणसांवर या राज्यात कारवाई होऊ शकत नाही, ती माणसं कायद्याच्या पुढे आहेत, ती माणसांची सत्ता टिकवतात म्हणून ती कायद्याच्या पुढे आहेत.
तिरंगा राष्ट्रध्वज नाही, भगवा हाच राष्ट्रध्वज म्हणणारे, ज्यांनी राष्ट्रध्वजाचा द्वेष केला, ज्यांनी राष्ट्रपित्याला गोळी घातली आणि ज्यांनी राष्ट्रगीताचा सुद्धा द्वेष केला आणि जनगणमन हे नाहीच हे ज्यांनी सांगितलं, त्यांच्याकडून आज आम्हाला घर घर तिरंगा, हर घर तिरंगा ऐकायला लागतं. तेव्हा निर्भय बनो चळवळीची गरज भासते. राष्ट्रवादाशी तुमचा संबंध फार नंतर आला, खूप नंतर आला. तरुण पिढीला माहीत नाही फारशी. पण हिंदुत्ववादी संघटनांनी, सावरकरांच्या संघटनेनी बॅरिस्टर जिनांच्या मुस्लिम लीग बरोबर युती करून निवडणुका लढवलेल्या आहेत, या पिढीला माहीत नाही. आणि तेव्हा अडवायचं तर गांधी, गांधींना मारण्याची अनेक कारणं सांगितली जातात, पंचावन्न कोटीचे बळी वगैरे. पंचावन्न कोटीच्या आधी पण गांधींच्या हत्येचे प्रयत्न झाले, या पहिल्यांदाच झाले नव्हते. पंचावन्न कोटी हे कारण आहे. खरं कारण हे होतं की हिंदू महासभा आणि मुस्लिम लीग या दोघांच्याही राजकारणात जर कोणी अडथळा होता तर तेव्हाचा हिंदूंचा निसंशय नेता महात्मा गांधी होता, म्हणून त्यांची हत्या झाली. या दोघांनाही हे माहिती होतं की गांधीचा काटा काढल्याशिवाय या देशात धर्मवादी राजकारण होऊ शकत नाही, याची दोघांनाही कल्पना होती आणि म्हणून नथुराम गोडसेंनी गांधींना मारलं. जेव्हा हे दिसायला लागलं की राम जन्मभूमीवर निर्णय देणारे गोगोई महिन्याच्या आत भारतीय जनता पक्षाचे खासदार होतात, हे जेव्हा दिसायला लागलं तेव्हा आपल्या लक्षात आलं की या लोकशाहीला आता कुठेतरी गंभीर धोका निर्माण झाला. दहा तोंडांनी लोक बोलतात, अनेक माणसं आहेत, हिंदू राष्ट्र करा म्हणतात, अनेक जण म्हणतात, सांगलीचे लोक आहेत, पुण्याचे, अनेक ठिकाणचे, त्यांना हिंदू राष्ट्र पाहिजे म्हणजे नेमकं काय पाहिजे तुम्हाला? हिंदूंचं राष्ट्र म्हणजे नेमकं काय? कोणतं राष्ट्र? तिथे कायदा कोणता राहणार? तिथे संविधान राहणार का मनुस्मृती राहणार? हिंदू राष्ट्राची रचना काय असणार? आणि दलित मुस्लिम सोडून द्या होते, त्यांचं पाहून घेतील, नाही तर जातील ते देशाच्या बाहेर, सोडून द्या. ख्रिश्चन आणि दलित मुस्लिम जातील, जाऊ द्या. हिंदूंचं काय हा प्रश्न आहे. माझ्यासमोर ह्या उजव्या बाजूला ज्या बसल्या सगळ्या, यांचं काय हा प्रश्न आहे, कारण मनुस्मृतीनुसार या शूद्र आहेत. मनुस्मृती जाळून बाबासाहेबांनी दलितांचाच उद्धार केला असा आपल्या मनात गैरसमज असतो, ते तसं नाहीये. या देशातल्या सत्त्याण्णव टक्के हिंदूंचा उद्धार केला बाबासाहेबांनी, त्याच्यात पन्नास टक्के या समोरच्या बसलेल्या आहेत. मनुस्मृती होती आणि राज्यघटना नव्हती तोपर्यंत माझी आई, माझी बहीण, माझी मुलगी, माझी बायको या सगळ्या शूद्र होत्या. तेव्हा प्रश्न असा विचारला पाहिजे की हिंदू राष्ट्र आणलं तर त्याचा कायदा काय असणार आणि तो किती टक्क्यांचा असणार. त्याच्याही पुढचा महत्वाचा प्रश्न विचारला पाहिजे की ते हिंदू राष्ट्र असणार की ब्राह्मणी राष्ट्र असणार, हा प्रश्न पुढचा विचार.
पण त्या गोष्टी केल्या गेल्या. देशात वातावरण बिघडलं गेलं, उन्माद सुरू झाला, वेगवेगळ्या प्रकारे उन्माद होता. मी सिन्नरमध्ये पहिल्यांदा आलो, मी काही कोणाशी बोललो पण नाही फारसा, आमची आज पहिली सगळ्यांची ओळख होती. पण मी खात्रीने सांगतो, हो किंवा नाही सांगा, या रामनवमीला सिन्नरमध्ये डीजे वाजले की नाही? आयुष्यात कधी बघितला होता डीजे? सांगतो सांगतो सांगतो, तुम्ही खाली बसा, मी सांगतो. मी तुम्हाला हिंदूंचा खरा धर्म सांगण्यासाठी आलो, बसा.
लोकशाही मार्गानं लोकशाही मार्गाने तुम्हाला विरोध करायचा अधिकार आहे, तुमचे मत मांडायचा अधिकार आहे आहे तो तुम्ही मांडलेले आहे. आतापर्यंत भाषण बंद झालेले, आता गोंधळ नकोय. हे बघा, ऐका, ज्या वक्त्यानं सभ्यता दाखवून तो गप्प बसलेला आहे, त्याचा असभ्यपणा तुम्हाला शोभलेला नाही, त्यावेळेस तुम्ही थांबलेले. आता तुम्ही थांबणं म्हणजे तुमचा सभ्यपणा आहे. जर तुम्ही असं थांबून करत नसेल तुम्ही, हे बघा, आजचा कार्यक्रम संपलेला आहे, फक्त सभ्यपणा आता तुम्ही दाखवा.
आपण भारतीय संस्कृती मानणारे आहोत. वक्त्यांनी भाषण थांबवलेलं आहे. तुम्हाला यानंतर कृपया गोंधळ घालण्याचा अधिकार नाही. वक्ते शांत बसलेले आहेत. आणि या पद्धतीनं वाचनालयाच्या इतिहासामध्ये पन्नास वर्षाच्या आपल्या अतिशय ऐतिहासिक अशा वाचनालयाच्या पन्नासाव्या वर्षी अशा प्रकारचं गालबोट लागतंय. या गोष्टीचा मी राष्ट्र सेवा दलाचा सैनिक या नात्यानं अत्यंत खेद व्यक्त करतो आणि निषेध व्यक्त करतो. कृपया
शिवाजी महाराज की.
नाही नाही आपण काय हे काय आम्ही हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला असं मला दाखवला, आम्ही आयोजक नसल्यामुळे आम्ही शांत बसतो. वाचनालयाने देखील याची गंभीर दखल घ्यावी. वाचनालयाने गंभीर दखल घेतली पाहिजे.
तर तो काय बात नाही, तो येतो.
नाही नाही, पण आम्ही आम्ही आम्हाला त्यात हस्तक्षेप करता आला नाही ना.
नाही नाही, पण ह्या स्वतंत्र बाब
नाही नाही,
हो, थोडं आहे ना.
त्यांनी तरी कागद वगैरे घेतले, फाडले, बाकी काही
सर्वांना बोलण्याचा अधिकार आहे.
साहेब, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
असं झालं का?
त्यांनी आल्यापासून hindutva च्या विरोधात बोलायला सुरुवात केली. देशाच्या पंतप्रधानावर टीका करतात.
राम मंदिराची मिरवणूक निघाली म्हणजे याची- राम मंदिराची मिरवणूक काढायची नाही का?
राम मंदिराची मिरवणूक करून त्यांना दुःख झालेलं आहे. आणि
यांनी जनभावना भडकवण्याचे शब्द बोलले.
धर्माचं भडकवण्याचं काम करतात.
दादा, दादा, कार्यक्रम संपलेला आहे, या सर्वांना बाहेर काढा. दादा, तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही आता चर्चा करू नका.
समाधान, समाधान, समाधान हे बरोबर नाही. समाधान, समाधान, समाधान हे बरोबर नाही. आपण नंतर चर्चा करू. चला, चला, समाधान बरोबर नाही. चला. अरे बाबा, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. असं
राम मंदिराची मिरवणूक काढली म्हणजे काय चुकी केली का?
आम्ही त्या मिरवणुकीमध्ये आम्ही सहभागी असतो ना.
पण ते का विरोधात?
असं नसतं, असं नसतं, असं नसतं. आपलं सिन्नरमध्ये आलेला पाहुणा आहे, असं पण असतं.
काय बोलताय? राम मंदिराची मिरवणूक काढली.
आता बोलू आपण शब्द कोणी बोलू नका आता.
हो दादा, तुम्ही यांना बाहेर काढा. त्यांच्या प्रकृतीला प्रकृती अस्वस्थ झाली, लक्षात घ्या. याचे परिणाम देशभर होतील, देशभर परिणाम होतील.
सर्वांनी बाहेर निघा, सर्वांनी बाहेर निघा.
प्रकृती अस्वस्थ झालेली आहे.
कसं आहे ना,
या सर्व संबंधितांना आम्ही शूटिंग केलेलं आहे आणि त्यांच्या प्रकृतीला काही धोका लागला तर याचे परिणाम देशभर होतील, देशभर.
त्याला त्रास होतोय, कृपया.
कृपया झुंडगिरी, झुंडशाहीचा निषेध आहे.
वक्त्याला त्रास होतोय, सर्वजण बाहेर चला, कृपया सर्वजण बाहेर चला. वक्त्याला त्रास होतोय.
हो डॉक्टर, डॉक्टर घरगे. हो दादा, आम्हाला जायचंय, त्यांना न्यायचंय. डॉक्टरांना न्यायचंय.
घडलेल्या प्रकाराने सिन्नर सार्वजनिक वाचनालयाच्या इतिहासात कुणीही कधीही कुठल्याही कार्यक्रमास गालबोट लावले जात नव्हते. मात्र हेतू पुरस्सर ठरवून सिन्नर सार्वजनिक वाचनालयाला बदनाम करण्यासाठी हा प्रकार ठरवून केल्याचा आरोप सिन्नर सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष कृष्णाजी भगत यांनी पत्रकार परिषदेमधून करताना काही क्षण ते भावूक झाले. जर एखाद्या व्यक्तीच्या मताशी कोणी सहमत नसाल तर त्याचा निषेध करण्याचे मार्ग वेगवेगळे असताना महिला व पुरुष श्रोते व्याख्यानाचा आस्वाद घेताना असे व्याख्यान बंद पाडणे अयोग्यच होते, असे मत यावेळी कृष्णाजी भगत यांनी मांडले. तर सिन्नर सार्वजनिक वाचनालयाचे उपाध्यक्ष नरेंद्र वैद्य यांनी घडलेल्या प्रकाराचा निषेध करत प्रेक्षकांच्या असुविधेबाबत दिलगिरी व्यक्त केली. याप्रसंगी वाचनालयाचे संचालक राजेंद्र देशपांडे, विलास पाटील, चंद्रशेखर कोरडे, पुंजभाऊ सांगळे, सागर गुजर, सुनील उगले, जितेंद्र जगताप यांसह हरिभाऊ तांबे उपस्थित होते. एस सी एन न्यूजसाठी दत्ता जोशीसह ऋषिकेश घोलप.
सिन्नर सार्वजनिक वाचनालयात गेली पन्नास वर्षापासून सिन्नरमध्ये सप्ताह घेत आहे. ह्या सप्त्यामध्ये काल विश्वंभर चौधरी एक थोर साहित्यिक, थोर लेखक सिन्नरमध्ये व्याख्यान देण्यासाठी आले असता सिन्नरमधील आर एस एस भाजपच्या काही मंडळींनी तिथं गोंधळ घातला आणि त्यांचं भाषण बंद केलं. अतिशय निंदनीय आणि निराशपूर्ण असा जो कार्यक्रम होता तो काल त्यांनी केलेला आहे, तो चांगला नाही. ही चळवळ जी आहे गेली पन्नास वर्षापासून चालू आहे. सिन्नरमधले अनेक शिक्षक, मुलं, विद्यार्थी, महिला, भगिनी हा कार्यक्रम ऐकण्यासाठी येत असतात. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे का आर्थिक आम्ही सगळं सामाजिक असेल किंवा काय असेल किंवा विरोधी असेल, हे सगळ्या प्रकारचे आम्ही लोक व्याख्याते बोलतो. कालही विश्वंभर चौधरी अतिशय चांगले वक्ते, जगभरात त्यांचं नाव आहे आणि त्यांनी भाषण सुरू केल्यानंतर एक दहाच मिनिटात काही लोकांना त्यांचं भाषण कसं वाटलं, लगेच माईक तोडला, त्याच्यानंतर त्यांचे ते कागद लिहून आले ते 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 फाडले. ही जी पद्धत जी आहे सिन्नरमध्ये सुरू झालेली आहे, ही पद्धत काही चांगली नाही. अशा पद्धतीने जे चाललं आहे ते हुकुमशाही टाईप वाटतंय. म्हणजे इथं पुढं कोणाची भाषण ऐकायचीच नाही का? आणि मग तुम्ही सांगाल त्यांना बोलायचं का? मग कार्यकर्ते लोक येणार आहे का? हाही आमच्या पुढं प्रश्न आहे. का कार्यक्रम होऊन नसेल द्यायचं तर आम्ही ते व्याख्यानमाला सुद्धा बंद करू शकतो जर अशा पद्धतीने चाललं तर. परंतु ह्या सगळ्या गोष्टीमध्ये हा जो काही प्रकार त्यांनी केलेला आहे हे चार दिवसापासून त्यांचं चालू होतं. विश्वंभर चौधरीचं नाव त्यांना सगळ्यांना माहीत होतं आणि त्यांचं भाषणच होऊ नये म्हणून त्यांचे ते प्रयत्न चालू होते. कारण का का विश्वंभर चौधरी हे अतिशय बोलघेवडे माणूस आहे, सत्य परिस्थिती बोलणारा माणूस आहे आणि तो काही लोकांना चालत नाही. आणि अशा पद्धतीने जर चाललं असेल तर मग ती हुकुमशाही झाली. भारतामध्ये मग काही बोलायचंच नाही, कोणीच काही बोलायचं नाही, कोणीच काही बाकीच्या गोष्टीचं करून काय करायचं नाही. म्हणजे जसं त्यांनी सांगितलं, हिटलरकडं पाहून जर थुकला असला तर त्याला गोळ्या घालायच्या. पुढे मग असं होऊ शकतं, जर कोणी जर असं काही पद्धतीने बोलले त्याला गोळ्या झाडायचं सुद्धा काम होऊ शकेल. तर ही जी पद्धत चालली ही पद्धत बरोबर नाही आहे. से लोकांनी याचा बोध घ्यावा आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा असं वागू नये. निदान सार्वजनिक वाचनालय हे जे आहे हे एक वेगळी वेगळे ठिकाण आहे, या ठिकाणी सुद्धा त्यांनी असं वागू नये. कुठं बाकी ठिकाणी काय करायचं करा.
हो, निंदनीय प्रकार सिन्नर सार्वजनिक वाचनालयामध्ये झाला, त्याचा सिन्नर सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो व इथून पुढे असे प्रकार होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ. जो कार्यक्रम पूर्ण होऊ शकला नाही तो बंद पाडला व, व जे प्रेक्षकांची रसिकांची जी गैरसोय झाली त्याबद्दल वाचनालयाच्या वतीने आम्ही दिलगिरी व्यक्त करतो.